लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हिंदू धर्मात विशेष महत्त्व असलेल्या मौनी अमावास्येच्या पार्श्वभूमीवर रामकुंड परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली. पहाटे ब्रह्ममुहूर्तापासूनच गोदावरी पवित्र स्नान करण्यासाठी भाविकांनी रामकुंड, कपालेश्वर, गंगाघाट, नारोशंकर घाट आदी ठिकाणी हजेरी लावली होती. मौनी अमावास्येला मौन पाळून केलेले गंगा स्नान पुण्यदायी मानले जात असल्याने राज्यातील विविध भागातून भाविक मोठ्या संख्येने दाखल झाले होते. गोदावरीत स्नान करून भाविकांनी पितृतर्पण, पूजा अर्चा, दानधर्म आदी धार्मिक विधीही पार पाडले. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता महापालिका, पोलीस प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन विभागाने चोख बंदोबस्त ठेवला होता. रामकुंड परिसरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त, स्वयंसेवकांची नेमणूक तसेच सीसीटीव्हीद्वारे सतत नजरही ठेवण्यात येत होती. गर्दीमुळे परिसरात काही काळ वाहतुकीवर निर्बंध घालण्यात आले होते. महापालिकेच्या वतीने स्वच्छता कर्मचारी तैनात करून घाट परिसर स्वच्छ ठेवण्यावर भर देण्यात आला होता. पिण्याचे पाणी, आरोग्य पथक व आपत्कालीन वैद्यकीय सुविधा या देखील उपलब्ध करण्यात आल्या होत्या. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.